काय उढाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली, पण मला वाटतं म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुपटीनं करू. त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. आणि मुळात आमच्याकडे विरोधक जे आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुळात तेच डमी उमेदवार असल्यामुळे आणि ते कदाचित आता माघारीच्या विचारात असतील, कारण त्यांनी मला आव्हान दिलं होतं की 15 वर्ष शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होणारे प्रश्न त्यांनी विचारले, याचा पुरावा दाखवा. मी पुरावा दाखवला आहे आणि आता माननीय महोदय त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सबमरीन म्हणजेच पाणबुडी हा जर विषय असेल आणि जर माजी खासदार म्हणायला लागले असतील की माझा काय पाणबुड्या बनवण्याचा व्यवसाय आहे का, तर मला वाटतं की या पद्धतीनं कुठेतरी शब्द फिरवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल. पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल. माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल.
निवडणुकीच्या तोंडावरच कांदा निर्यात बंदी उठवली गेली, तर कसं पाहतात?
साहेब साहेब एक प्रश्न असा,
ही कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली, आपणही सगळेजण जाणता. प्रत्येक मेट्रिक टनवर $550 हा आधी चार्ज आहे आणि 40% निर्यात शुल्क आहे. हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो, म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः 35 रुपयाला उपलब्ध होईल, श्रीलंकेचा कांदा हा 50-55 रुपयाला उपलब्ध होईल, पाकिस्तानचा कांदा हा 60 रुपयाला उपलब्ध होईल. परंतु या पद्धतीचं $550 शुल्क, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जमा होऊन त्याची किंमत ही साधारणतः 65 ते 70 रुपये होईल. स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल. त्यामुळे ही जी निर्यातबंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगतंय ही शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धूळफेक आहे.
महाराष्ट्रात जे आहेत पंतप्रधानांपासून 7-8, 8-8 मुख्यमंत्री आणि इतर प्रमुख नेते आहेत, त्या सतत सभा घेत आहेत. कुठेतरी महाराष्ट्रातनं धसका दिसतोय का घेतलेला?
नाही, 100% महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, दोन दोनशे आमदार, दोन फोडलेले पक्ष, त्यांची चोरलेले नेते, एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट स्पष्ट होते. त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते.
मोदींच्या भाषणातनं विकासाचा मुद्दा गायब होऊन आता जे आहे ते हिंदू मुस्लिमांचा मुद्दा प्रखरतेने दिसून येत आहे. एकंदरीतच लोकांचा विश्वास उडाला आहे का विकासाच्या मुद्द्यावरून?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. लोकांना अजूनही विकासच हवा आहे. लोकांना हे पुरतं ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे 2 कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा, महागाईचं काय झालं ते सांगा, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा, परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
Okay, thank you.